लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उन्हाळ्याची चाहूल लागली की आदिवासी बहुल भागांमध्ये पाण्याचं प्रचंड दुर्भिक्ष हे जाणवायला लागतं. अगदी 10-10, 15-15 किलोमीटर दूर अंतरावर डोक्यांवर हंड्याची रांग चढवत पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागते. गेली कित्येक वर्ष हे दृश्य बदललेलंच नाहीये. मात्र याच तहानलेल्या आदिवासी नागरिकांसाठी स्वयंशक्ती स्त्री उद्यमी foundation, Rotary Club of Nashik यांच्या वतीने मिशन हर घर जल या उपक्रमाच्या माध्यमातून रोलिंग ड्रम वितरित करण्यात आलेले आहे. उंडहोळ पाड्यावर असलेल्या आदिवासींना हे रोलर ड्रम देण्यात आलेले आहे. रोटरी क्लब ऑफ नाशिक नॉर्थचे सदस्य अगस्ती मुनीम, तुषार माळुदे, उमेश राठोड, अनिल आहेर, गीता पिंगळे, रश्मी कदम, राजेश कदम, ममता सारडा, तनिष सारडा, कपिल पाटील तसेच इनरव्हील क्लब जेननेक्ट, त्याचबरोबर नाशिकच्या Sandhya Sakhare, Monal Mehta, Surekha Mahale, Rotary Club of ठाण्याचे अध्यक्ष Deepak Agarwal, Club of Thane Shining स्टारच्या अध्यक्षा उज्ज्वला अग्रवाल, माजी अध्यक्षा मंजिरी देशपांडे, सुवर्ण आणि राजेश भरवीरकर, शीतल आणि उदय देशमुख, त्याचबरोबर गीता देसाई आदींच्या उपस्थितीत हे रोलर ड्रम वितरित करण्यात आले. दरम्यान या सामाजिक उपक्रमासाठी TGSB बँकेचं प्रायोजकत्व लाभलेलं आहे. आयोजक संस्थांकडून गेल्या काही दिवसांपासून रोलिंग ड्रमसाठी समाजात देणगीकरता आवाहन करण्यात आलेलं होतं. त्यास समाजातील विविध घटकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला. प्राप्त झालेल्या देणग्यांमधून पाड्यांसाठी तब्बल 200 रोलर ड्रम खरेदी करण्यात आले आहे. या संदर्भातील अधिक माहिती उपस्थितांनी नाशिक न्यूजशी बोलताना दिली.
जाऊन पाणी आणावं लागतं, तर त्यांचा बराच वेळ जातो. बऱ्याच खेपा घाला, हे करा, डोक्यावर त्यांना कमरेवर डोक्यावर जे पाणी वाहून आणावं लागतं, तर त्याच्यात त्यांच्या शरीराचीही भरपूर झीज होती, वेळेचाही भरपूर अपव्यय होतो. म्हणजे जर तरुण मुलींनी किंवा महिलांनी तो वेळ जर दुसरीकडे वापरला तर त्यांची बाकीची डेव्हलपमेंट होऊ शकते. शिवाय आता हे ड्रम दिल्यामुळे एकाच वेळेस एका ड्रममध्ये त्यांच्या दोन खेपांचा जो वेळ आहे आणि शारीरिक श्रम आहे ते वाचू शकतात. शिवाय हे ड्रम ढकलायचे असल्यामुळे कदाचित त्यांच्या पुरुषांनाही काही वाटलं तर तेही त्यांना मदत करू शकतात, त्यांच्या बरोबरीने मुलांना घेऊन जाऊ शकतात. तर ते मुलंसुद्धा ढकलत ढकलत आवडीने खेळण्यासारखंही ढकलत आणून, म्हणजे महिलांना त्या दृष्टीनेही त्यांना मदत होऊ शकते. हा आमचा दृष्टिकोन होता. महिलांनाही थोडे त्यांचे कष्ट कमी मिळावे, संसारातनं याच्यातनंही थोडा वेळ मिळून स्वतःच्याही डेव्हलपमेंटसाठी काही वेळ काढता यावा, अशी आमची या प्रोजेक्टमागं संकल्पना होती.
मॅडम, आपलं नाव आणि पद.
ॲक्च्युली याचा असा विषय आहे की हे जे महिला मंडळ आहे, गावकरी मंडळी म्हणजे आदिवासी भागातल्या ज्या महिला आहे, या सगळ्या या डोक्यावर पाणी वाहतात आणि लांबून पाणी वाहतात एक एक दोन दोन किलोमीटरवरून. तर ते न वाहता त्यांनी हे रस्त्यानी ओढत ओढत आणायचं आहे ड्रम आहे. आणि हे फक्त त्या महिलांचंच काम नाही, घरातले मुलं, लहान मुलं तेही करू शकतात. म्हणून हे आपण ड्रम त्यांना दिलेले आहे. त्याकरिता त्यांच्या डोक्यावरचं वजं खाली घेतलेले आपण.
किती ड्रम दिले सकाळी?
आम्ही 200 ड्रम दिलेले आहेत.
तुमचं आता सांगा.
माझं नाव सुमन. हे ड्रम भेटलं, याच्याने आम्हाला असा फायदा का आम्ही दोन दोन हांडे जाव ताकद होती तर दोन हांडे आणलं. आता एवढी ताकद नाही, आता एक हांडा उचलायला आम्हाला उचलात नाही का नाही, मग एक कळशी भर. पण आता तुम्ही हे ड्रम दिलं, हे ड्रमामध्ये 3 हांडे पाणी बसते, तर आम्ही कसं तरी लोटत नेऊ. मग आता आमची काय ती परिस्थिती, पण आता माझी मुलगी आहे कवा सून आहे, पण मग माझ्याकरता तर सोय झाली, पण सून करता कार्यकर्ता तरी सोय झाली. तुमच्याकरता मी फार आभार भेटला.
काय अडचण होती ती?
तर आम्हाला ना पाण्याची अडचण आहे, तर त्या म्हातारी झालू तरी पाणी डोक्याजोर वाहतो, म्हातारी झालू तरी. तर आता सुना बाळ आलं तरी मग चांगलं व्यवस्थित पाण्याचं काही अडचण नाही. तुम्ही ना ड्रम दिलं म्हणजे व्यवस्थित आम्हाला ते आभार मानतो.
दरम्यान या रोलिंग ड्रममुळे महिलांचे शारीरिक हाल काही प्रमाणात आता कमी होणार आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी स्वयंशक्ती स्त्री उद्यमी फाउंडेशनच्या अध्यक्ष दीपाली चांडक, उपाध्यक्ष स्वाती शहा, शीतल देसाई, शाल्मिली शेट्टी, प्रकल्प समन्वयक Swati Deore, Rotary Club of Nashik नॉर्थचे अध्यक्ष प्रशांत सारडा, सचिव अशोक चांडक, खजिनदार राहुल जैन, प्रकल्प समन्वयक Kapil Mehta, Inner Wheel Club of जैननेकचे अध्यक्ष सरोज दशपुते, सचिव विद्या साखरे, प्रकल्प समन्वयक डॉक्टर मिनल पलोड, सविता बुलंगे, ऋणमुक्त संस्थेचे अध्यक्ष रुपाली गुजराती यांच्यासह इतर स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले. संजय परमार, nashik news, Nashik.